आई वडील दोघेही डॉक्टर आईची इच्छा तिनं डॉक्टर बनावं अशी होती मात्र त्याला फाटा देत तिनं स्वतःचा मार्ग निवडला कला विभागात चांगलं यश मिळवता येतं हे तिनं सिद्ध केलंय शहरात राहणाऱ्या चैत्रा दिवानी या युवतीनं सीबीएसई बोर्डात राज्यात सर्व विभागातून पहिला क्रमांक पटकावलाय तिच्या यशामुळे कुटुंबियांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावल्याचा उत्साह असलेल्या चैत्राला मिळालेल्या यशानं कला विभागात शिक्षण घेणाऱ्या प्रत्येकाला प्रेरणादायी ठरली आहेत आजच्या तांत्रिक युगात शिक्षण घेताना विज्ञान शाखेकडे बहुतांश विद्यार्थ्यांचा कल पाहायला मिळतो पुढील शैक्षणिक कामात मिळणाऱ्या संधी लक्षात घेता आजकालची पिढी विज्ञान आणि वाणिज्य शाखा अधिकपणे निवडताना दिसून येते मात्र चैत्रा दिवाण या विद्यार्थिनीनं आपला वेगळा निर्णय घेऊन त्यात आपण यश मिळवू शकतो हे सिद्ध केलंय दहावीपर्यंत शिक्षण घेताना कला विभागात शिक्षण घ्यायचा कुठलाही उद्देश नव्हता मात्र मानसशास्त्रात माझा रस अधिक असल्यानं मी त्या विभागाकडे गेले असं मत चैत्रा दिवाण हिनं व्यक्त केलंय अभ्यासाचं योग्य नियोजन वेळोवेळी करत होते रोज सहा ते सात तास अभ्यास आणि काही वेळा दहा ते बारा तास देखील अभ्यास करत होते यात आई वडिलांनी मोलाची साथ दिली मात्र शिक्षकांनी देखील योग्य मार्गदर्शन केल्यामुळे यश मिळवता आलं आधीपासूनच घरातील वातावरण चांगलं होतं त्यामुळे कला विभागात कोणतेही क्लासेस न लावता मला चांगलं यश मिळवता आलं असा विश्वास चैत्रा दिवान हिनं व्यक्त केला तर पुढील शिक्षणासाठी पुण्यात जाऊन मानसशास्त्र विषयावरच अभ्यास करणार असल्याचं तिनं सांगून यात पी एच डी करायची असल्याचं देखील स्वप्न तिनं बाळगलंय तेरा मे रोजी चौथ्या टप्प्यातील मतदानाची धामधूम सुरू असताना सीबीएसई बोर्डानं आपला निकाल जाहीर केला त्यात छत्रपती संभाजीनगर येथील चैत्रा दिवाण या विद्यार्थिनीनं राज्यात पहिला क्रमांक पटकावला आहे तिनं कला विभागात शिक्षण घेऊन विज्ञान वाणिज्य आणि कला या तिन्ही विभागात सर्वाधिक गुण मिळवत राज्यात पहिला क्रमांक पटकावला आहे चैत्राला पाचशेपैकी चारशे सत्त्याण्णव गुण पडले असून तिनं चक्क नव्याण्णव पूर्णांक चार टक्के मिळवलेत तिच्या मेहनतीनं आणि दुर्दम्य इच्छाशक्तीनं तिनं घवघवीत यश संपादन केलंय दहावीत चौऱ्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्के गुण तिला मिळाले होते तिनं चाकोरीबद्ध विज्ञान शाखेत न जाता कला शाखेतून पुढील शिक्षणासाठी जाण्याचा निर्णय घेतला विशेष म्हणजे आई वडील दोघेही डॉक्टर आहेत त्यामुळे ती डॉक्टर बनावी अशी त्यांची इच्छा मात्र तिनं स्वतःचा मार्ग निवडून ते सिद्ध करून दाखवलं चैत्रानं कुठलेही क्लास किंवा महागडे शिक्षक निवडले नाहीत तर स्वतःच अभ्यास करून आपल्याच विद्यालयातील शिक्षकांची मदत घेऊन घरीच अभ्यास करून हे यश मिळवलंय हे करून तिनं तिचा निर्णय सार्थ ठरवलाय मुलांच्या शैक्षणिक निर्णय प्रक्रियेत आपण हस्तक्षेप न करता मार्गदर्शकांची भूमिका पार पडावी अशी प्रतिक्रिया यावेळी चैत्राच्या आई वडिलांनी व्यक्त केली आहे खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे आमच्यासाठी कि तिने तिच्या आवडीचं क्षेत्र निवडलं आणि त्या क्षेत्रात तिने एक्सेल करून दाखवलं ऍक्च्युली मला तिने दहावी नंतर जेव्हा सायन्स सोडलं तेव्हा आम्हाला असं वाटत होतं की ऍटलीस्ट तिने सायन्स राहू देवा म्हणजे आयुष्याकडे बघण्याचा एक सायंटिफिक दृष्टिकोन हो येतो पण तिने मला समजून सांगितलं की आई जसं तू प्रिव्हेंटिव्ह ऑन्कोलॉजी करते तसंच मला म्हणजे माझी अशी इच्छा होती की तिने एमबीबीएस करून तिने सायकिया्री करावं म्हणजे तिला जर आवड आहे तिने व्हावं अशी माझी म्हणजे प्रांजळ कबुली देते पण तिने मला सांगितलं की आई मला थेरपटिक्स मध्ये नाही जायचंय आय वॉन्ट टू प्रिव्हेंट इमर्जन्स ऑफ मेंटल इलनेसेस इन पीपल तर तिने जे हे उत्तर दिलं त्या वाक्यावर मी अगदी आवाज झाले आणि त्याच्यानंतर मी तिला कधीच म्हटलं नाही चैत्रा की तू डॉक्टर हो किंवा तू हो कारण तिने खूप चांगल्या पद्धतीने मला ते पटवून सांगितलं होतं <laughs> नाही नाही तिने तिचा सेल्फ स्टडी केला आणि तिच्या बाबांनी तिला खूप गायडन्स केला आणि त्या बाबतीत तिने आम्हाला कधीच त्रास दिला नाही म्हणजे हा सगळा स्टडी तिने विदाऊट एनी कोचिंग क्लास तिच्या शाळेतले टीचर्स आणि तिचा हा स्वतःचा सेल्फ स्टडी आहे तिला कुठलेही कोचिंग क्लास किंवा ट्युशन वगैरे नव्हते हे सगळं अभ्यास तिने स्वतःच केलेला आहे हो अगदी खूप म्हणजे सांगितलेलं सगळं ऐकणारी अशी छान अशी मुलगी झालं <laughs> नाही नाही हे कधीच मला तिला बळजबरी करावी लागली नाही किंवा उठ चैत्रा कर आता तुझी वेळ झाली झोपू नको असं मला कधीच नाही करावं लागलं तिने हा जो अभ्यास केला तो स्वतःच स्वतः केला आणि कधी अभ्यास करताना आम्ही तिच्या आजूबाजूला बसावं किंवा आम्ही तिच्याबरोबर असावं किंवा आम्ही कुठलं सोशल फंक्शन अटेंड करू नाही आम्ही आमचे मुख्य म्हणजे आमचा जॉब किंवा आमचा आमचे जे रुटीन आहे ते सोडून आम्ही कधीच तिच्याजवळ बसलो नाही म्हणजे हे जे केलं आहे दॅट इज हर सेल्फ अचीवमेंट मी डॉक्टर अनघा मकरंद दिवाण का आ, मी सर्वात आधी माझं अकरावी बारावीचं शिक्षण आर्ट ह्युमॅनिटीज मध्ये झालं याच्यामध्ये मला आधी दहावीपर्यंत पर्यंत इतकी काही खास आवड नव्हती या सब्जेक्ट मध्ये पण माझा मेन फोकस हा सायकॉलॉजी मानसशास्त्रामध्ये होता आणि माझ्या बाबांना त्या सब्जेक्ट मध्ये इंटरेस्ट होता माझे आजोबा पिडेट्रिशियन होते ते लोकांना बोलायचे त्यांना समजवायचे मग माझ्या आई बाबांना ते, ते पण त्या गोष्टी कराव्या लागतात आणि मी आणि माझ्या मैत्रिणी हा सब्जेक्ट सोबत आम्हाला डिस्कवर झाला आणि त्याच्यामुळे माझं इंटरेस्ट वाढत गेला सायकॉलॉजीमध्ये आणि तशा याच्याने मी सायन्स घ्यायच्याऐवजी काही नीट किंवा इंजिनिअरिंग करायच्याऐवजी मी ठरवलं की मी ह्युमॅनिटीज किंवा आर्ट्सच्या दिशेने जाईल मी युजुअली दिवसातून सहा सात तास अभ्यास करायचे Uh, मी मोस्टली मी एका दिवसात असे दहा दहा बारा तास करायचे वी मी वर्षभर हेच पॅटर्न आणि हा मोमेंटम पकडला की दररोजच आपला जेवढा आहे महिन्यात जेवढं व्हायचं आमचं तर आमच्या शाळेनी टेस्ट ठेवल्या हो होत्या की महिन्यात जेवढा सिलेबस झाला त्याचा टेस्ट द्यायचा दे तर तशा यायचा आणि माझी महिन्या महिन्याला अभ्यास व्हायचा हो सो त्याच्यामुळे माझा सहा सात तासाचा सा, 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 मिनिमम अभ्यासाने माझा खूप जास्त फायदा झाला या काय मला सर्वात जास्त मदत म्हणजे माझे जे ह्युमॅनिटीज या फील्डमधले टीचर्स होते आणि माझे प्रिन्सिपल सर या सगळ्यांची अतिशय मदत झाली त्यांनी विश्वास दाखवला आमच्यावर आम्हाला जे काय पाहिजे होतं ते नेहमी आम्हाला प्रोव्हाइड करायचे आम्ही रात्री टीचर्सला कॉल करू शकत होतो कुठले स्कूल युजली नंबर प्रोव्हाइड नाही करत टीचर्स आमच्याकडे रेडी नंबर्स होते की तुम्ही कॉल करा त्यांना घरी बाबांची जास्त त्यांना या ह्युमॅनिटीज किंवा पॉलिटिकल सायन्स हिस्ट्री या सगळ्या विषयांमध्ये त्यांना जास्ती आवडले तर मग बाबांनी मला पुस्तकाच्या बाहेरच्या गोष्टी ज्या मला पुस्तकातलं टॉपिक समजण्यासाठी गरजेच्या होत्या ते ते मला सांगायचे म्हणजे माझी त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन वाढावी आणि की मी ते बेटर पेपरमध्ये लिहू शकायची माझ यश मिळवून मला सगळ्यात मोठी गोष्ट जी चांगली वाटते की मी दहावीमध्ये आईबाबांना बोलली की मला सायन्स वगैरे करायचं नाही हे करायचं नाही त्यांनी ती माझी गोष्ट ऐकली आणि मी माझ्या डिसिजनला आणि त्यांच्या विश्वासाला खरं ठरू शकली हीच सगळ्यात मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आता आ, मी पुण्यामध्ये मला बी ए ऑनर्स करायचं आहे मध्ये तर आम्ही आता कॉलेज तर नाही बघितलंय बट आम्ही आता बघू तर सायकोलॉजी मध्ये मेजर करून पुढे कुठल्याही फील्डमध्ये करून मग मला आत्ता तर पी एच डी करायची पण बघू पुढचं आता मला माझ नुसती आवड या दोन वर्षामध्ये माझे टीचर्स इतके छान होते की मला नुसतं ऐवजी जे बाकीचे पण आर्ट्स मधले सब्जेक्ट असतात त्याच्यामध्येही माझा इंटरेस्ट झालाय सो पॉलिटिकल सायन्स मध्ये तर खूपच जास्त आवड आली मला सो मला काहीतरी करून ह्या दोन सब्जेक्टला मर्ज करून कुठेतरी काम करायचंय सो युनायटेड नेशन जर तसे काही मध्ये काही करता आलं किंवा देशाच्या याच्यामध्ये पॉलिटिकल ऍस्पेक्ट मध्ये काही सायकॉलॉजीचं जर बघू आता काय होतं आपल्या नक्कीच अभिमानास्पद आहे तिची कामगिरी कुठल्याही आई वडिलांना नक्कीच गौरव होईल त्यांचा मान वाढेल आणि आज मला खरोखर तिचे बाबा म्हणून ओळखायला आज खरंच आनंद वाटेल कारण ह्याचं महत्वाचं कारण आहे की तिने पाहिलेलं तिचं स्वप्न तिने ठरवलेलं उद्देश तिने जे करायचं ठरवलं की तिला नाही सायन्स करायचं नाहीये तिला आर्ट्स आहे आजच्या काळात ह्युमॅनिटीज म्हणतो आणि ते परस्यू करायचे तिने इच्छा ठेवली आणि मला आय डोंट नो मला आधीपासूनच वाटत की माझ्या मुलीने असं चाकोरीबद्ध काही जे आहे ते करूच नाही कारण चाकोरीबद्ध तर सगळेच करतात समाजात नवीन काहीतरी दिशा दाखवणार किंवा काहीतरी वेगळं करणारं व्यक्तिमत्व आपल्या लेकरू व्हावं असं मला आधीपासून वाटत होतं आणि ते तिने मी तिला कधी तसं म्हटलं नाही काही आयुष्यात पण ते तिने अगदी खरोखर करून दाखवलं सत्यत उतरवण्याची आता वेळ आहे आणि ती नक्कीच आयुष्यात तिच्या ज्या क्षेत्रात ती निवडेल तिने ऑलरेडी निवडलं आहेच आहे पण त्या क्षेत्रात निवडून ती अत्युच्च स्थानावरती जाईल याबद्दल मला शंका आहे आणि ती जावी यासाठी जर आशीर्वाद आमचे आई वडिलांचे आजी आजोबांचे आणि सगळ्यांचे गुरुजनांचे आशीर्वाद असतात ते नक्कीच तिला मिळतील आणि ती नक्कीच एक खूप उत्तुंग असं यश आठवत तुम्ही डॉक्टर झाले तेव्हाच तेव्हा आनंद जास्त होता की आता तिने नाही डॉक्टर होण्याचा आनंद होता नक्कीच होता पण शेवटी असं म्हणतो ना की आपल्या आनंदापेक्षा आपल्या लेकरांचा आनंद हा अगदी इतका मोठा असतो की तो म्हणजे आपण तो आपण सांगू शकत नाही तो आनंद किती आहे नक्की हा आनंद माझ्यासाठी मोठा आहे डॉक्टर होणं मला वाटतं माझी प्रक्रिया होती पण हिचं डॉक्टर होणं जे आहे ते तिने पाहिलेलं स्वप्नपूर्ती आणि तिने ते ध्येय ठेवून केलेलं आहे मला वाटतं की ते ह्या नवीन पिढीचं देवतक आहे की ते जे ठरवतात आणि त्यांना आपण फक्त त्यांना प्रोत्साहन द्यायचं त्यांना मार्गदर्शन करायचं आपण त्यांच्या कुठल्याही निर्णयामध्ये किंवा त्यांच्या प्रक्रियेमध्ये आपण फार काही त्यांना आपण इन्व्हॉल्व्ह द्यायचं किंवा त्यांना डायरेक्ट नाही करायचं त्यांना मोकळं द्यायचं त्यांना खुलं द्यायचं फुल खुल फुललं तर छान दिसतं त्याला बळजपुरी फुलवता येत नाही फुलाला खुलूस द्यायला पाहिजे आपलं काम फक्त माण्यासारखं आहे त्याला पाणी करणं पाणी घालणं आपलं काम डॉक्टर मकेंद